नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr. Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला नेहमी लैंगिक आयुष्याविषयी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, लैंगिक आयुष्य चांगलं जगण्यासाठी तुम्हाला उपचारापेक्षा मला तरी असं वाटतं की मार्गदर्शन, काउन्सिलिंगची खूप गरज असते. कारण की लैंगिक समस्या म्हटलं की मानसिक पण होऊ शकतात किंवा शारीरिक पण होऊ शकतात. आज आपण अशाच एका विषयावर आपण आपल्या स्वतः रुग्णांशी बोलतो आहे. हे माझे रुग्ण आहेत मिस्टर विजय म्हणून, हे आलेले आहेत नंदुरबारवरून आणि यांच्या इंद्रियाची जी कातळी असते ती यांची पाठीमागे जात नव्हती आणि त्याच्यामुळे त्यांची आपण सर्जरी केली. त्याला आपण म्हणतो हे डिस्पोजेबल सर्कमसिजन, स्टेपलर सर्कमसिजन, ज्याला आपण ZSR पण म्हणतो. ही सर्कमसिजन शस्त्रक्रिया आपण या रुग्णावर केली आणि आज ते फॉलोअपसाठी माझ्या क्लिनिकला आलेले आहेत. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना काही त्रास झाला का, त्यांना काही आपण रिझल्ट कसे आले त्याच्याविषयी विचारूया की कसे आहेत तुम्हाला याचे जे आपण ऑपरेशन केलं त्याचे रिझल्ट कसे आहेत.
सर्वप्रथम मी तुमचे धन्यवाद देईन सर, कारण की मी फार ह्या आजारामुळे फार त्रस्त होतो.
Thank you.
पण जेव्हा मी तुमचे व्हिडिओ बघितले, नंतर मी चौकशी केली आणि मग मला नंतर मग माझी करायची इच्छा झाली आणि मी तुमच्याकडे आलो आणि मला ह्या गोष्टीचा फार चांगला अनुभव मिळाला आहे. आता माझा जो प्रॉब्लेम आहे तो पूर्णपणे माझा सॉल्व्ह झालेला आहे सर.
बरं, आता काही तुम्हाला त्रास आहे?
कुठलाच त्रास होत नाही संबंधामध्ये किंवा कुठलाही त्रास होत नाही.
बरं, ऑपरेशन करताना काही तुम्हाला त्रास झाला?
नाही, कुठल्याही प्रकारचा काही त्रास झालेला नाही सर.
बरं, एक 5-6 दिवसामध्ये जखम मिळाली?
एकदम स्मूथली झाला. हो, 5-6 दिवसामध्ये जखम मिळून पूर्णपणे मला आराम मिळालेला आहे या गोष्टीचा.
बरं, आता वैवाहिक जीवन चांगलं जगताय तुम्ही?
हो सर, हो. फार पहिल्या वर्षी जास्त अधिक आनंद याच्यामध्ये केल्याच्या नंतर मला मिळालेला आहे.
आता इरेक्शनला पण फरक पडला,
इरेक्शनमध्ये, टायमिंगमध्ये, दोन्हीमध्ये फरक मिळाला आहे.
टायमिंगमध्ये पण चांगला फरक पडला.
हो हो सर.
तर मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगेल की कोणी प्रत्येक पुरुषांनी आपल्या इंद्रियाची कातडी ही मागं पुढं करून बघणं अत्यंत गरजेचं असतं. कारण की बऱ्याच लोकांना कल्पना नसते की हा पण असा एक आजार असतो. तर मित्रांनो, ज्या लोकांची कातडी मागं जात नसेल त्या लोकांनी माझ्या कोणत्याही क्लिनिकला भेट द्या आणि जर तुम्हाला ऑपरेशनची गरज असेल तर कंपल्सरी स्टेपलर सर्कमसिजन ऑपरेशन करून घ्या. कारण की ह्या सर्कमसिजन स्टेपलर सर्कमसिजनमुळं तुम्हाला कोणत्याही प्रकारची जखम होत नाही, ब्लिडिंग होत नाही आणि काही स्टिचेस आपण जे मशीन जे मारतं त्याचे काही मार्क्स राहत नाहीत किंवा गाठी होत नाहीत आणि स्मूथली कट होऊन तुम्हाला पुढं चालून वैवाहिक जीवनामध्ये कोणतेही अडथळे येत नाहीत. हे इथं लक्षात ठेवा. हे एकदम अत्याधुनिक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे जे की मी महाराष्ट्रामध्ये प्रथमच हे आणलेली आहे. तर मित्रांनो, याचे रेट्स पण आपण एकदम रिझनेबल ठेवलेले आहे. तरी कृपया करून जर तुम्हाला फायमॉसिसचं किंवा सर्कमसिजनचं सुंता सर्जरी जर करायची असेल तर कोणत्याही माझ्या क्लिनिकला भेट द्या आणि माहिती समजून घ्या. धन्यवाद मित्रांनो.